Shiv Sena नेते आणि खासदार अनिल देसाई सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, 58वा वर्धापन दिन आज साजरा होतोय. शिवसेनेने अनेक काळ पडले, पडता काळ पाहिला, संघर्ष पाहिला, सत्ता पण पाहिली. आजचा वर्धापन दिन आहे, काय प्रतिक्रिया?
आज 58वा वर्धापन दिन आहे. मी आत्ता स्मृतीस्थळावर जाऊन आलो. शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली, यांना एक आदरांजली, वंदन करणं, माँसाहेबांना वंदन करणं आणि त्यानंतर आज संध्याकाळी होणारा कार्यक्रम असेल. षण्मुखानंदमध्ये सालाबादप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम वर्धापन दिनाचा घेत असतो. याही वेळेला तिथे कार्यक्रम आहे, संघटनात्मक कार्यक्रम आहे. उद्धवजींचं पक्षप्रमुख म्हणून मार्गदर्शन असेल, आदित्य साहेबांचं मार्गदर्शन असेल, इतर शिवसेनेचे नेते आहेत त्यांचं मार्गदर्शन असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शिवसेना नित्य नेमाने प्राथमिक सदस्य दर 2 वर्षांनी जे करतं त्याची सुरुवात आज आहे. आज आपण माध्यमं म्हणून तर जरूर याल, एक शिस्तबद्ध पद्धतीनं चांगल्या रीतीनं संघटनात्मक कार्यक्रम वर्धापन दिनाचा हा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे.
लोकसभेच्या निवडणुका झाल्यात आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सर्वात मोठा पक्ष कोणता अशा संदर्भातल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. शिंदेच्या शिवसेनेने देखील 15 जागा लढवल्या होत्या. त्यांचं म्हणणं आहे की या लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या आम्ही जिंकून आलेलो आहे आणि आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे.
कोण कसं गणित लावतं याच्याकडे लोक बघत नाहीत. लोक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या लोकांनी जे मतदान केलं महाविकास आघाडीसाठी आणि ती संख्या लोक बघतात. त्यामध्ये कोण पुढे आहे, आकड्यांचा खेळ वगैरे न करता हे महाराष्ट्राच्या जनतेनंच सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता कोण काय कशा रीतीनं स्वतःचं हे करण्यासाठी करत असेल त्याला उत्तर देणं
त्यांचा वरळीच्या डोममध्ये वर्धापन दिन साजरा होतोय, बाळासाहेबांचे आम्हीच खरे वारसदार अशा स्वरूपाचे बॅनर पूर्ण वरळी आणि पूर्ण मुंबईमध्ये लागलेले.
जे खरे वारसदार आहेत त्यांना हे असं करण्याची गरज नसते. जे नाही आहेत ते करायचा प्रयत्न करतायत, उघड दिसतात.
धन्यवाद, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहतोय की जे खरे वारसदार असतात त्यांना बॅनर लावायची गरज नसते, जे खोटे वारसदार आहेत त्यांना बॅनर लावायची ही गरज पडलेली आहे, अशी टीका जी आहे ते खासदार अनिल देसाई यांनी केलेली आहे. कॅमेरामन नागनाथ सह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.